नमस्कार, जय गजानन, श्री गजानन. माऊली भक्तांनो, आज आपण एका माऊली भक्ताला आलेला अनुभव ऐकणार आहोत. तीर्थ शेगाव, क्षेत्र शेगाव. जय गजानन. मी श्रावण पांडे. माझं मूळ गाव शेगाव. स्वाभाविकच आहे, माझं बालपण शेगावलाच गेलं. माझं शालेय शिक्षण शेगावातच पार पडलं. आता कामधंद्याच्या निमित्ताने मुंबईला आहे, पण शेगावशी नाळ जुळलेलीच आहे. अर्थातच ही गजानन महाराजांचीच लीला आहे की त्यांनी लहानपणापासूनच सांभाळून घेतलं. सहसा कुणालाही कळलं की आमचं मूळ गाव शेगाव की लगेच त्यांच्या तोंडून उद्गार निघतात, अरे वा, हे पण श्री गजानन महाराजांचीच किमया. श्रीच्या भेटीची ओढ लागून भाविक शेगावाकडे आकर्षित होता. तेव्हा भाविकांना मंदिरात होणाऱ्या नित्यनैमित्तिक सोहळ्याचीही तेवढीच ओढ असते. त्यांना मंदिरातील भक्तिमय वातावरण मनापासून भावतं. तेथील सोहळ्यात सहभागी व्हायला आवडतं. म्हणूनच कधी अशी संधी मिळाली तर शेगाव दर्शनाहून परतल्यावर भाविक कौतुकाने सांगतात, यावेळेस आमच्या भाग्याने पालखीचंही दर्शन झालं. शेगाव मंदिरात नित्यदर्शन, तिथे प्रसंगानुसारच होणारे कार्यक्रम आणि काही विशिष्ट दिवसाला निघणारी श्रीची पालखी, हे सर्वच प्रसंगी अगदी लहानपणापासूनच आम्हाला महाराजांनी सहभागी करून घेतलं. हा खरोखरच आमच्या नशिबाचा भाग. आज गुरुबंधू भगिनींसोबत हे हितगुज करीत असताना गजानन महाराजांनी सातत्याने 50 वर्षे आम्हा कुटुंबियाकडून शेगाव पालखीत अल्पशी सेवा कशी रुजू करून घेतली हे विशद करण्याच्या प्रयत्नाचा भाग म्हणून शेगाव मंदिरातून निघणारी नगर परिक्रमा, मंदिर परिक्रमा या संदर्भात काही माहिती देणे मला आवश्यक वाटतं. नगर परिक्रमा. नगर परिक्रमा म्हणजे नगराच्या काही भागातून श्रीची पालखी फिरणार. मंदिर व्यवस्थापनाने यात शिस्त आणि आवश्यकतेनुसार वेळोवेळी योग्य ते बदल केले. माननीय पुरुषोत्तम भाऊंनी पालखीचा मार्ग तेव्हा थोडा विस्तारित केला. काही वर्ष पालखी उत्तर गेटने निघून नागझरी रोडने जुन्या महादेव मंदिराजवळून 2 नंबर शाळेच्या मागून मारुती मंदिर, शीतला माता मंदिर, आत्माराम पाटील लायब्ररी गडीकडून मेन बाजारातून ST stand मागून गांधी चौकातून मेन गेटमधून आत असे मार्गक्रमण करीत आहे. परिक्रमेचा मार्ग ठरला असतो तसे दिवसही ठरले आहे. पूर्वी आषाढी, कार्तिकी, ऋषीपंचमी, प्रगट दिन, रामनवमी हे दिवस निश्चित होते. मात्र 2022 पासून ऋषीपंचमी परिक्रमा असते. सध्या परिक्रमेचा मार्गही थोड्या मर्यादित होईल. लायब्ररीपासून पश्चिम गेटने आत असा मार्ग ठरला आहे. नागझरी रोडवर जुन्या महादेव मंदिराकडे आमचं घर आहे. त्यामुळे पूर्वीपासून आमच्या घरासमोरून नगर परिक्रमेचा मार्ग राहिला आहे.
शेगावचं आमचं घर म्हणजे आमच्या वडिलोपार्जित घर. आमच्या पणजोबांनी ते बांधलं. आमचे पणजोबा बाबुला बुवा पांडे हे कुकाजी पाटलाच्या वाड्यावर दिवाणजी होते. त्या काळात दगडमातीच्या 2 फूट जाडीच्या भिंती, संपूर्ण सागवानी साहित्य यातून घराचं बांधकाम झालं. तेव्हा त्या काळात बरेचदा अचानक श्री त्या ठिकाणी येत, कुणाशी बोलत नसत आणि अचानक निघून जात. त्याच कमी आणि अस्पष्ट बोलणं कुणाला समजत नसे. त्यांच्या येण्याच्या आणि जाण्याच्या वाटेकडे तेथील लोक अवलिया आला आणि अवलिया गेला या भावनेतून पाहत असत. ते घर अगदी अलीकडील काळापर्यंत म्हणजे 2008पर्यंत बहुतांश त्याच रूपात होतं. त्या वास्तूला अवलियाचा आधार आणि घराण्याला गजानन महाराजांचा आशीर्वाद म्हणून म्हणता येईल. कालांतराने माझे वडील हरिभाऊ पांडे यांना शेगाव मंदिरात प्रमुख पखवाज वादक म्हणून सेवा देण्याची संधी उपलब्ध झाली. ते दररोज रात्री मंदिरात दर्शनाला जात, भजन अथवा कीर्तन झालं की दर्शन घेऊन मग घरी येत. 1970 सालची गोष्ट. रात्री उशिरा दर्शन घेऊन येताना श्रीच्या देह विसर्जन स्थळाजवळ वडिलांना 10 रुपये दिसले. वडिलांनी ते घेतले तेव्हा त्यांना स्पष्ट प्रेरणा मिळाली, याचा सदुपयोग करून घे. तेव्हा आषाढी एकादशी जवळच आली होती. वडिलांना आतून तीव्र प्रेरणा झाली. अनायसे आषाढी नगर परिक्रमा घरासमोरून जाते तेव्हा सर्वांना चहा पाजावा. भजन मंडळीत असल्यामुळे बाबांचा संस्थानचे व्यवस्थापक श्री पुरुषोत्तम भाऊ पाटील यांच्याशी संपर्क होतात. बाबांनी हे सर्व त्यांच्या कानावर घातलं. पुरुषोत्तम भाऊ लगेच म्हणाले, पाजनगड्या चांगली गोष्ट आहे, काही हरकत नाही. लगेच आषाढीला 100च्या घरात असणाऱ्या सर्व भक्तांना गुळाचा चहा देण्यात आला आणि परिक्रमेचा आनंद द्विगुणित झाला. मग बाबाच्या मनात आलं, आषाढीला पैसे तर श्रीने दिले, पण आपण काय केलं? या विचारातून पुढे कार्तिकेलाही चहा देण्याचं ठरवलं आणि 1970पासून आषाढी कार्तिकला परिक्रमेतील भक्तांना चहा देण्याची परंपरा सुरू झाली. हे व्रत महाराजांनी सातत्याने 50 वर्ष पूर्ण करून घेतली. अवलियाच्या नजरेतून घराच्या बांधकामावर नजर फिरवल्यानंतर पालखीच्या माध्यमातून घरावर कृपादृष्टी ठेवली. ही गोष्ट माझ्या मनात नेहमी करता घर करून राहिली. माझ्या या भावनेला आधार देणारी एक घटना मागे घडली. गुरुवार 24 जुलै 1999 सकाळी 10:30च्या सुमार घरी आषाढी एकादशीची तयारी चालू होती. अवचित एक माणूस घरात आला. काहीही न विचारता खुर्चीवर बसला.
केस विस्कटलेले, दाढी वाढलेली, मळके कपडे, तोंडातून लाळ, ओंगळ व्यक्तिमत्व. मी खांबाजवळ उभा होतो. माझ्याकडे पाहून मला विचारलं, काय रे पोरा, काय करतोस? माझ्या बाबांनी म्हटलं, हा माझा मुलगा आहे रियाद, आता परत आला, कार्पेट डिझायनर आहे. त्यांनी पुन्हा विचारलं, किती पैसे आणले तिकडून? मी म्हणालो, 3 लाख. त्यावर म्हणाले, मग मला किती देशील? मी म्हणालो, सगळेच, हे सगळे पैसे तुमचेच आहे. मग म्हणाले, काय पालखीला चहा पाणी आहे वाटते? मी बोललो, हो, या दुपारी पालखी मागे चहा प्यायला. त्यावर म्हणाले, चांगली गोष्ट आहे, पालखीले चहा पाणी करत जा, तुले काही कमी पडणार नाही, असं म्हणाले आणि मागच्या दारातून निघून गेले. मला त्यांचा चेहरा गजानन महाराजांसारखा भासला. मी मनोमन नमस्कार करून मागोमाग बाहेर पडलो, पण तेवढ्या ते दिसेनासे झाले. पुढे काही महिन्यातच आईचा देहांत झाला. त्यानंतरच्या सर्व एकादशा बाबांच्या मार्गदर्शनाखाली श्रींनी माझ्याकडून करून घेतल्या. 1970 ते 2019 या 50 वर्षात हा कार्यक्रम अव्याहत चालला. पुढे लॉकडाऊनच्या विपरीत काळात मंदिर आणि सर्व उत्सव बंद झाले. पुढे परिस्थिती सुधारून एक एक कार्यक्रम सुरू झाला. परंतु मंदिर प्रशासनाने आषाढी आणि कार्तिकची नगर परिक्रमा बंद करण्यास निर्णय घेऊन त्याऐवजी मंदिर परिक्रमा होईल असं ठरलं. तब्बल 50 वर्ष सेवा झाली. परिवर्तन हेच जीवन आहे हे समजून घेणं महत्त्वाचं होतं. महाराजांच्या कृपेने आनंदाची बाब अशी झाली, यापुढे आषाढीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या पालखीचा मार्ग तुमच्या घरासमोरून असेल. जाता जाता धावता ब्रेक करून वारकऱ्यांना तुम्ही चहा देऊ शकाल, असा निरोप आयोजकांकडून आला. शेवटी महाराजांच्या इच्छेने सर्व होत असतं. आजपर्यंत असं झालं, आता यापुढे तसं होईल. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना या चहातून थोडी ऊर्जा मिळू शकली तर अधिक काय हवं? शेवटी समाधानच तर, आणि समाधान मिळवण्याचं आपलं साधन एकच, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. माऊली भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास, अनुभव आवडल्यास लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय गजानन माऊली टाईप करा. गण गण गणात बोते.